नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आज आपण करणार आहोत अजिबात उन्हात न सुकवता वर्षभर टिकणारं लिंब मिरचीचं लोणचं. आता इथं हे लोणचं बघूनच तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल. जेवताना जर हे लोणचं असेल तर एक भाकरी जास्त जेवल्याशिवाय राहणार नाही, इतकं छान चविष्ट होतं आणि 101% अजिबात वर्षभर खराब होत नाही. चला तर मग हे कसं नेमकं बनवायचं ते पाहूयात.
सुरुवातीला आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हवी हिरवी मिरची. तर मिरचीमध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, म्हणजेच की एक तिखट कमी असलेली आणि एक तिखट जास्त असलेली. तर ही जी मिरची आहे ना ती मध्यम तिखट आहे आणि जी मिरची जास्त तिखट असते ना ती छोटी काळीवाली असते बघा, म्हणजे डार्क हिरवी असते ती. आता तुम्हाला हवं तर तुम्ही ती मिरचीसुद्धा वापरू शकता.
म्हणजे तुम्हाला तिखटचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तिखट मिरची वापरा आणि तुमच्या घरामध्ये जास्त तिखट खात नसेल तर अशी ही मिरची वापरा जी की कमी तिखट असते. मिरची आपल्याला छान ताजी फ्रेश अशी घ्यायची आहे, कुठेही सडलेली किंवा खराब असलेली मिरची घ्यायची नाही. आता ही बघा, ही मिरची ताजीच आहे, पण झालं काय माहिती आहे का, ही मिरची स्वच्छ अशी धुवून ना एक 10 मिनटं उन्हामध्ये सुकवायला ठेवली होती, त्याच्यामुळे जरा ही सुरकुतल्यासारखी तुम्हाला दिसत असेल.
जे आज लोणचं करत आहोत ते अगदी वर्षभर टिकायला हवं, मग त्याला जरासुद्धा ओलसरपणा नसावा, त्याच्यामुळे मिरची आपल्याला ही कोरडी करून घ्यायची आहे.
आता या मिरचीचं वजन सांगायला गेलं तर 150 ग्रॅम इतकी मिरची घेतली आणि 18 ते 20 इतक्या ह्या हिरव्या मिरच्या आहेत. तर आपण मिरच्या चिरून घेणार आहोत, पण मिरच्या बघा कशा चिरायच्या आहेत आपल्याला. एका मिरचीमध्ये जवळजवळ 5 ते 6 तुकडे करायचे आणि ते सुद्धा तिरके तिरके, म्हणजे अशी मिरची कापून घेतल्यामुळे ना ह्याच्यामध्ये मसाला जातो आणि आपली मिरची खाण्यासाठी जास्त चविष्ट लागते. पण तुम्ही एका मिरचीमध्ये 2 भाग करून नंतर उभे पातळ मिरची चिरून घेतलात तरीसुद्धा चालेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिरू शकता.
पण मिरची मात्र ना स्वच्छ धुवून आपल्याला कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे किंवा उन्हामध्ये सुकून घेऊ शकता.
आता इथं मिरची चिरत असताना देठाकडला सकट भाग घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल देठाचा भाग नाही घेतला तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही.
चिरलेल्या मिरची आहेत का नाही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. तर मीठ जरा इथं आपण जास्तच वापरणार आहोत. 2 चमचे इतकं मीठ वापरलेलं आहे आणि 2 लिंब घेतली होती ना त्याचा रस आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर अशी चाळीन घेऊन त्याच्यामध्ये लिंब पिळून घेते, म्हणजे आपल्या ज्या बिया आहेत ना त्या पडणार नाहीत म्हणून.
तर जी लिंब वापरलीत ती जरा मोठी लिंब वापरलीत, ह्याच्यामध्ये रससुद्धा भरपूर आहे. तुमची लिंब जर छोटी असेल, रस कमी असेल तर 3 लिंब वापरा, म्हणजे लोणचं वर्षभर खराब होत नाही.
तर वर्षभराच्या आतमध्येच हे संपून जातं, इतकं छान चविष्ट हे लोणचं होतं. आता इथं बघा 2 लिंबाचा रस वापरला ना तिथं तुम्ही 4 चमचे इतकं विनेगरसुद्धा वापरू शकता.
लिंबू मात्र आपल्या घरामध्ये असतोच असतो, त्यामुळे शक्यतो करून लिंबाचा रस वापरा, म्हणजे चटपटीत हे लोणचं छान चविष्ट असं तयार होतं. आता बघा मीठ घातल्यानंतर आपण लिंबाचा रस घातला, छान असं दोन्ही मिसळून घेतलं. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूयात, एक 10 मिनटं तरी आपण हे मुरवत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. आता गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅनमध्ये बघा सुरुवातीला 2 चमचे इतकं बडीशोप घेतली, 2 चमचे इतके जिरे घेतले, त्याचबरोबर 2 चमचे मोहरी घेतलेली आहे किंवा काही जण राईसुद्धा म्हणतात. मोहरीची डाळ वापरत असल्यामुळे इथं जरा मोहरी कमी घेतलेली आहे. नंतर आपल्याला घ्यायचे आहेत 2 चमचे इतके धणे, त्याचबरोबर अर्धा चमच इतके मेथीदाणे घेतलेत. मेथीदाणे अर्धा चमचपेक्षा जास्त घ्यायचे नाहीत, नाहीतर हा आपला मसाला कडू होईल.
पाव चमच इतका ओवा घातलेला आहे. आता मध्यम आचेवरती छान हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजल्यानंतर ना छान घरभर असा सुगंध पसरतो, तेव्हा समजायचा हा मसाला आपला छान असा भाजला गेला आहे. जरासुद्धा गॅस आपल्याला वाढवायचा नाही, गॅस बारीक करून हा मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे छान एकसारखा सगळीकडनं मसाला भाजला जातो. जितका आपण हा मसाला भाजू ना तितकं छान चविष्ट आपलं लोणचं तयार होतंच आणि वर्षभरासाठी अजिबात खराब होत नाही.
आपला मसालासुद्धा छान असा भाजून झाला. आता भाजलेला मसाला आपण खाली एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये इथं मोहरीची डाळ घेतलेली आहे 25 ग्रॅम इतकी. आता ही मोहरीची डाळसुद्धा आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा ओलसरपणा असेल ना तर तो निघून जाईल, म्हणजेच की आपलं लोणचं जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता एक 2 मिनटं ही मोहरीची डाळ छान अशी भाजून घेतली. आता ही भाजलेली डाळसुद्धा आपण खाली एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. खाली आपला गॅस चालू आहे, तोच पॅन आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे आणि आता आपण घेणार आहोत तेल. आता इथं थोड्या प्रमाणामध्ये मी लोणचं करत असल्यामुळे ना तेलाचा सुद्धा वापर इथे कमी केलेला आहे. तर घेतलेल्या मिरच्या 150 ग्रॅम होत्या, 150 ग्रॅम मिरच्यासाठी ना 100 ग्रॅम इतकं तेल घेतलेलं आहे. आता हे तेल ना आपल्याला छान कडकडीत गरम म्हणजेच की धूर उठूसपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. बघा आता तुम्हाला ह्या तेलामधनं धूर निघालेला दिसतच असेल, मग आपल्याला लगेचच गॅस बंद करून घ्यायचा
आणि हा पॅन ना फॅन खाली नेऊन ठेवूयात, म्हणजे ना हे तेल लवकर थंड होईल. आता बघा आपण सगळा मसाला भाजून एका डिशमध्ये काढून ठेवला होता ना, तो छान प्रकारे थंड झालेला आहे. हा मसाला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. मसाला बघा छान असा आपण भाजल्यामुळे ना तो हाताने चुरल्यानंतर सुद्धा अगदी छान चुरला जातो, इतका मस्तपैकी तो भाजला गेलेला आहे. मसाला ना आपला थंड झाल्यानंतरच वाटून घ्यायचा आहे. आता मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. आता ह्याच्यातच आपण घालणार आहोत हळद. तर हळद बघा अर्धा चमच इतकी हळद घातलेली आहे. पाव चमच इतका आपल्याला हिंग घालून घ्यायचा आहे. आणि हा मसाला ना जास्त बारीक सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचा नाही, भरड असाच आपण वाटून घेणार आहोत. म्हणजे जास्तीचे मोठे मोठे तुकडे असं सुद्धा ठेवायचं नाही, म्हणजे आपल्या मिरचीला छान असा मसाला लागावा असं इतकं आपल्याला भरड वाटून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीत आता इथं आपला हा लोणच्याचा मसाला तयार झाला. आता बघा ही सगळी तयारी करूसपर्यंत ना आपली इथं मिरचीसुद्धा ह्या मिठाच्या आणि लिंबाच्या रसामध्ये छान अशी मुरवत ठेवली होती. बघा थोडीशी तुम्हाला इथं नरम झालेली मिरची दिसत असं असेल. आता ह्याच्यामध्ये आपण तयार केलेला मसाला घालणार आहोत, पण संपूर्ण आपल्याला मसाला घालायचा नाही. सुरुवातीला आपण अर्धाच मसाला घालणार आहोत आणि हा मिसळून घेणार आहोत. आता आपण जेव्हा हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेतला का नाही, त्यावेळेस मात्र तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे मिक्सरचं भांडं ओलं आहे का बघायचं, जेणेकरून जरासुद्धा मिक्सरच्या भांड्याला ओलसरपणा असेल तर आपला मसाला हा ओलसर होईल. मग हाच मसाला आपण जर ह्या मिरचीमध्ये वापरला तर आपलं हे लोणचं जे आहे ते वर्षभर टिकणारं बनणार नाही, मध्येतच खराब होईल. ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपण लक्षात घ्यायला हव्या. आता बघा बाकीचा इतका मसाला उरलेला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता, पण मसाला जरा जास्त होतोय. आम्हाला जास्त मसाला असलेलं लोणचं आवडत नाही, त्यामुळे मी थोडा राहिलेला मसाला बाजूला ठेवलेला आहे. आता आपल्याला घालायचे याच्यामध्ये भाजून ठेवलेली मोहरीची डाळ, कारण मोहरीची डाळ कुठल्याही लोणच्यामध्ये असेल तर ते लोणचं अगदी खायला छान लागतं.
मोहरीची डाळ घातल्यानंतर छान असं आपण हे मिसळून घेणार आहोत. बघा, ह्या लोणच्यामध्ये आपण जरासुद्धा तेल वापरलेलं नाही. तुम्हाला जर तेल घातलेलं लोणचं आवडत नसेल तर तुम्ही हे असं लोणचं खाऊ शकता, पण हे लोणचं जास्त दिवस टिकत नाही ह्याच्यामध्ये तेल न वापरल्यामुळे. आता इथं बघा, आपण तेल अगोदर गरम करून ठेवलं होतं, ते छान असं थंड झालेलं आहे. म्हणजे आपण बोट घालून ह्याच्यामध्ये बघायचं आहे, आपल्या बोटाला जरासुद्धा तेल हे गरम लागत नाही, मग समजायचं हे तेल आपलं थंड झालं. आता आपण थंड झालेलं जे तेल होतं ना ते बघा, थोडीशी तुम्हाला इथं नरम झालेली मिरची दिसत असं असेल. आता ह्याच्यामध्ये आपण तयार केलेला मसाला घालणार आहोत, पण संपूर्ण आपल्याला मसाला घालायचा नाही. सुरुवातीला आपण अर्धाच मसाला घालणार आहोत आणि हा मिसळून घेणार आहोत. आता आपण जेव्हा हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेतला का नाही, त्यावेळेस मात्र तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे मिक्सरचं भांडं ओलं आहे का बघायचं, जेणेकरून जरासुद्धा मिक्सरच्या भांड्याला ओलसरपणा असेल तर आपला मसाला हा ओलसर होईल. मग हाच मसाला आपण जर ह्या मिरचीमध्ये वापरला तर आपलं हे लोणचं जे आहे ते वर्षभर टिकणारं बनणार नाही, मध्येच खराब होईल. ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपण लक्षात घ्यायला हव्या. आता बघा, बाकीचा इतका मसाला उरलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता, पण मसाला जरा जास्त होतोय. आम्हाला जास्त मसाला असलेलं लोणचं आवडत नाही, त्यामुळे मी थोडा राहिलेला मसाला बाजूला ठेवलेला. आता आपल्याला घालायच्या याच्यामध्ये भाजून ठेवलेली मोहरीची डाळ, कारण मोहरीची डाळ कुठल्याही लोणच्यामध्ये असेल तर ते लोणचं अगदी खायला छान लागतं. मोहरीची डाळ घातल्यानंतर छान असं आपण हे मिसळून घेणार आहोत. बघा, ह्या लोणच्यामध्ये आपण जरासुद्धा तेल वापरलेलं नाही. तुम्हाला जर तेल घातलेलं लोणचं आवडत नसेल तर तुम्ही हे असं लोणचं खाऊ शकता, पण हे लोणचं जास्त दिवस टिकत नाही ह्याच्यामध्ये तेल न वापरल्यामुळे. आता इथं बघा, आपण तेल अगोदर गरम करून ठेवलं होतं, ते छान असं थंड झालेलं आहे. म्हणजे आपण बोट घालून ह्याच्यामध्ये बघायचं आहे, आपल्या बोटाला जरासुद्धा तेल हे गरम लागत नाही, मग समजायचं हे तेल आपलं थंड झालं. आता आपण थंड झालेलं जे तेल होतं ना ते ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान असं आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. बघा, आपण ना 150 ग्रॅम मिरचीसाठी 100 ग्रॅम इतकं तेल वापरलं, अगदी प्रमाण हे बरोबर आहे. हवं तर तुम्ही आणखीन थोडंसं तेलाचं प्रमाण वाढवलात तरी सुद्धा चालेल, पण हे प्रमाण तर मला योग्य वाटतंय. छान असं तर मिसळून घेतलं. आता तुम्हाला वरून बघूनच समजत असेल हे लोणचं किती छान चविष्ट झालेलं आहे. ह्याच्या अगोदर ना आपण लिंब आणि मिरचीचं लोणचं केलं अगदी लाल तिखट वापरून, ते सुद्धा लोणच्याची रेसिपी तुम्हाला खूप अशी आवडली, त्याला तुम्ही छान असा प्रतिसाद दिला. त्याचबरोबर ह्याच्या अगोदर ना लिंबाचं गोड लोणचं सुद्धा पाहिलं, ह्याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. आज जे आपण लोणचं केलं ते जरा वेगळ्या पद्धतीत केलं, म्हणजे ह्याच्यामध्ये लाल तिखट न वापरता, लिंबाच्या फोडी न वापरता आज आपण ना हिरव्या मिरचीचं लिंबूचा रस वापरून हे लोणचं केलं. अगदी छान चटपटीत खायला लागतं. कधी तर बघा आपल्या तोंडाला चव नसते किंवा तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असतो, मग ज्वारीची भाकरी असो, बाजरीची भाकरी असो, त्याच्याबरोबर जर तुम्ही हे लोणचं खाल्लात ना तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही आणि दोन घास तरी जास्त जेवल्याशिवाय राहणार नाही. इतकं छान हे लोणचं होतं. अगदी तुम्ही जास्त नाही पण थोड्या तर प्रमाणामध्ये हे लोणचं करून म्हणजे तुम्ही अगदी साधं वरण भात जरी जेवायला घेतलात आणि ही एक मिरचीची फोड घेतलात ना तर दोन घास सुद्धा जास्त जेवल्याशिवाय राहणार नाही. इतकं छान हे लोणचं खायला लागतं. हे लोणचं एखाद्या भरणीमध्ये भरण्याच्या अगोदर ती भरणी आपल्याला स्वच्छ घासून कडकडीत उन्हामध्ये सुकून घ्यायचे, मगच त्यांच्यामध्ये लोणचं भरून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे लोणचं खराब होणार नाही.
आता हे तयार झालेलं आपलं चटपटीत मिरचीचं लोणचं आहे ना, ते 4 ते 5 दिवसानंतर खायला घ्यायचं, म्हणजे छान मुरलं जातं, त्याची चव आणखीन वाढते. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर लाईक करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही पटकन सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.